स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलवरती. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेसाठी उत्पन्नाची किती आहे मर्यादा ते आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. तर ही माहिती सविस्तरपणे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना सुरू करण्याची घोषणा करून त्यानंतरच लगेचच त्यांची अंमलबजावणीसुद्धा करण्यात आली. आता महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. विशेष म्हणजे यासोबतच शासनाकडून मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेची देखील मोठी घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला काही कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे. वयाची अटही लागू करण्यात आली आहे. काही कागदपत्रांची पूर्तता केल्याशिवाय आपण या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. या योजनेचा मोठा फायदा बेरोजगार तरुणांना मिळणार आहे. विशेष म्हणजे बेरोजगार तरुणांना दहा हजार रुपये महिना मिळणार आहे. बारावी उत्तीर्ण तरुणांना दर महिन्याला सहा हजार रुपये, I T I झालेल्या तरुणांना आठ हजार रुपये आणि पदवीधरांना दहा हजार रुपये मिळतील. या योजनेसाठी अर्ज करण्याची अगदी सोपी प्रक्रिया आहे. महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन आपल्याला अर्ज करावे लागतील. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना कोणत्याही प्रकारची उत्पन्नाची अट ही लागू करण्यात आलेली नाही. कोणीही या योजनेसाठी आरामात अर्ज करू शकतो. फक्त शिक्षणाची अट ही लागू करण्यात आली आहे. तर या योजनेसाठी वयोमर्यादा अठरा ते पस्तीस या वयोगटातील बेरोजगार तरुण अर्ज करू शकतात. या योजनेमध्ये अर्ज करणाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची आणि मोठी अट ही बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. तर पुन्हा एकदा तुमच्या माहितीसाठी, तर या योजनेअंतर्गत अर्ज करणाऱ्यांसाठी महत्त्वाची मोठी अट म्हणजे तुमचे बँक खाते हे आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. जर तुमचे बँक खाते नसेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाहीत. या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करणाऱ्यांना आपल्याला आपले पूर्ण नाव, पत्ता आणि वय टाकावे लागेल. अर्ज भरताना आपली माहितीही काळजीपूर्वक भरावे लागेल. तर एकदा अर्ज भरल्यानंतर तो संपूर्ण माहिती वाचून घ्यायला पाहिजे. तर जे कोणाचे अजूनसुद्धा बँक खाते उघडलेले नाहीत त्यांनी ताबडतोब बँक खाते उघडून आपला आधार कार्डशी बँक खाते लिंक करून घ्यावे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी लाडका भाऊ या योजनेबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवीन डेली अपडेट तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.